काल चंद्रकांत रघुवंशी यांनी धडगाव येथे की पद्माकर वळवी साहेबांनी त्यांची उंची बघून मुख्यमंत्री या विरोधात बोलावं असं त्यांनी जाहीर केलं, बोलले, त्या ठिकाणी व्यक्त केलं. परंतु फक्त पद्माकर वळवींनी त्यांची उंची बघूनच बोललं पाहिजे का विषयावर? ते आदिवासी समाजाचे एक बुलंद आवाज असं नेतृत्व आहे आणि तुम्ही त्यांना म्हणतात की पद्माकर वळवींनी मुख्यमंत्री यांना यांच्यासोबत बोलताना उंची बघून बोलावं. समजा या ठिकाणी तुम्हालाही माहित आहे की धनगर हा आदिवासी नाही आणि आदिवासीमध्ये जर धनगर घुसखोरी करत असेल तर त्या ठिकाणी पद्माकर दादा काय सर्व समाज या ठिकाणी बोलेल. तुम्ही आदिवासींच्या जीवावर या नंदुरबार जिल्ह्यात मोठं झाला तर तुमची भूमिका काय या विषयावर तुम्ही अगोदर बोला या ठिकाणी की या ठिकाणी सर्वोच्च न्यायालय असू द्या, उच्च न्यायालय असू द्या, या ठिकाणी धनगर समाजाची याचिकाही फेटाळलेली आहे हे तुम्हालाही माहित आहे. तर तुम्ही त्या ठिकाणी म्हणता की धनगर समाज हा त्यांची मागणी आहे आणि या विषयावर पद्माकर वळवींनी असं बोलू नये आणि पुन्हा वरून तुम्ही म्हणता आहे की या जिल्ह्यामध्ये आम्ही फिरू देणार नाही, मग ही तुमची हुकुमशाही आहे का या ठिकाणी? तर तुमची जी हुकुमशाही आहे या वक्तव्याचे आम्ही बिरसा आर्मी या संघटनेमार्फत तुमचा जाहीर निषेध या ठिकाणी आम्ही नोंदवतो आहे. या ठिकाणी सर्व आम्ही समाजातर्फे तुमचा निषेध नोंदवतो. तर एक लक्षात असू द्या, तुम्ही जे बोलता आहे ते एक हुकुमशाही पद्धतीने या ठिकाणी तुमचं जे वक्तव्य आहे ते या काल तुम्ही केलेलं आहे की फक्त पद्माकर वळवी काय आम्ही सर्व संघटना असू द्या तर या ठिकाणी मुख्यमंत्री मंत्र्यांचा आम्ही या ठिकाणी निषेध नोंदवला आहे. तुमच्या बातम्या काल तुम्ही आले तर या ठिकाणी तुम्ही मी दाखवतो या व्हिडिओच्या मध्ये आदिवासी चे आरक्षण हटवणार नाही, इथं या ठिकाणी आमच्या हटवण्याची विषय नाही. या ठिकाणी जो धनगर समाज या ठिकाणी घुसखोरी करतो तर इथं कोणत्याही समाजाला आदिवासीमध्ये घेऊ नये ही आमची मागणी आहे. तुम्ही आदिवासीच्या जीवावर मोठे झाला नंदुरबार जिल्ह्यामध्ये, तुमची भूमिका या ठिकाणी अगोदर मांडा. आदिवासी समाजाच्या दिशाभूल करू नका, थापा मारू नका आणि खोटं बोलण्याचे काम करू नका. आदिवासी तुमच्या भूलथापांना बळी पडणार नाही आणि आदिवासींची दिशाभूल तुम्ही करण्याचा प्रयत्न करू नका. तुमचं जे वक्तव्य आहे ते वक्तव्य तुम्ही या ठिकाणी माफ जाहीर तुम्ही माफी मागितली पाहिजे आदिवासी समाजाच्या मार्फत. तुम्ही जे हुकुमशाहीचे वक्तव्य केलं आहे की या जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाही असं जर बोलला तर मग ही तुमची या ठिकाणी हुकुमशाही आहे. तर या विधानाचे आम्ही जाहीर निषेध नोंदवतो. इन्कलाब जिंदाबाद, जय आदिवासी, जागो आदिवासी.